रस्त्यावर पथनाट्य करणारा कलाकार आणि तो कलाकार सेम असतो, कधी लहान मोठा म्हणायचा नाही.
हं,
प्रत्येकाच्या नशिबामध्ये असतं.
हं, हं.
ते एक म्हण आहे, किसी की अमानत दे के हैवान ना होना, किसी की अमानत दे के हैवान ना होना, खुदा तुम्हें भी देगा परेशान मत होना. हा जो बोल आहे तर समोरचा का काय करतोय त्याच्याशी घेणं देणं नाही.
मस्त. हं. बरोबर.
आपल्याला कधी तिथपर्यंत पोहोचता येईल हा आपण आपल्या अंतःकरणानं प्रयत्न केला पाहिजे.
हं, हं, हं.
आज एखादा मोठा आर्टिस्ट आहे, तो आज मोठ्या गाडीमध्ये फिरतो चाळीस पन्नास लाखाच्या, त्याचा एक बंगला आहे दहावीस लाखाचा, मग आपला का नसावा?
हं, हं. हं, हं.
नाही, आज ना उद्या आपल्याला पण मिळणार आहे. तेवढी आपण हिंमत पकडली पाहिजे. हिंमत पकडल्यावर सगळं काही गोष्टी होतात.
आता आपण जर पाहिलं की तमाशामध्ये म्हणजे एक तमाशा म्हणून एक फील्ड आहे, तर तमाशामध्ये तुमची सुरुवात कशी झाली, म्हणजे म्हणजे तुम्हाला आवड कशी निर्माण झाली की तमाशाकडे येण्याची?
तसं म्हणजे मी शाळेत असतानाच, शाळेत एक तर मी ढ होतो, मागच्या बाकावर बसायचो, पण मला गॅदरिंगमध्ये नाटकामध्ये खूप इंटरेस्ट होता आणि त्यामुळे मला सरांनी माझी निवड करायची. तर ते करत असताना पूर्णपणे मला जाणीव होती की मला कलेमध्ये माझं ध्येय अर्पण करावं. ते करत असताना मी शाळा सोडल्याच्या नंतर पुणे शहराच्या माध्यमातून आल्याच्या नंतर छोटे मोठे कलाकार घेऊन आम्ही एक पॅन्थर थिएटर नावाची संस्था काढली होती. त्या माध्यमातून आम्ही छोटे मोठे पथनाट्य, नाटक, कमर्शियल नाटके केली आणि ते करत करत असताना हा छंद खूप जोपासला मला. जोपासत असताना आम्ही न्याय नाटक केलं, दारुड्या नवरा केला, पुन्हा रात्रवाऱ्याची जागी आहे केला, असे खूप कमर्शियल आम्ही नाटकं करत जात असताना मध्यंतरी काळामध्ये थोडासा माझ्या अडचणीमुळे मला काय कलेकडे लक्ष देता नाही आलं. तर चार दोन वर्षे गेल्याच्या नंतर माझे सहकारी मित्र एस जी फिल्म प्रोडक्शनचे निर्माते राहुल दादा जाधव यांनी मला पुन्हा उभारणी दिली की जनाबापू, आपण जुने जाणते कलावंत आहेत आणि पुन्हा तुम्ही या क्षेत्राकडे वळा. तर माझी काय इच्छा नसताना सुद्धा मी ते करत गेलो. आणि त्याच्या अगोदर की मी तमाशामध्ये इटाभाई नारायणगावकर असेल, पांडुरंग मुळे असतील, पुन्हा हेमा जाधव असेल, छाया खिलारी असतील, अशा बरेच तमाशामधून मी छोट्या मोठ्या सोंगाडीच्या भूमिका केल्या. ते करत असताना राहुल दादांनी मला भरपूर सहकार्य केले आणि राहुल दादांनी बरेच शॉर्ट फिल्म केल्या. त्या शॉर्ट फिल्मच्या माध्यमातून मला राहुल सरांनी, मी तळागाळातला एक माणूस, एक गव्हाणीमध्ये राहणारा माणूस, त्या सरांनी मला खूप मोठं योगदान दिलं आणि पुन्हा मला उभारणी दिली. त्याचप्रमाणे माझ्या भगिनी सुरेखाताई पुणेकर, सत्यभामा आवळे, उषा चव्हाण, अशा काही नेते मंडळी होत्या, तर त्यांनी मला फारसा आधार दिला. आधार देऊन मग मला म्हणले, बापू धीर सोडायचा नाही, कला हे फार मोठी आहे, तर कला जोपासायची असती, फक्त आपण आपण व्यवस्थित कसं राहायचं हे आपण ठरवायचं असतं. तर त्यापासून मी चांगल्या मार्गाने चाल गेलो आणि मला पुढे दोन चार चित्रपट असे चांगले मिळाले, ते चित्रपट मी चांगले केले, मला पार पारितोषिक मिळाले, अवॉर्ड मिळाले मला. हे करत असताना मी खूप आज कुठंतरी आनंदी आहे. आनंदी असताना मला असा आनंद वाटतो सांगायला की मी आज त्या कलेच्या जीवावर मी माझं चार मुलींचे लग्न केले, दोन मुलांचं शिक्षण करतोय आणि आज माझं प्रपंच व्यवस्थित चाललेला आहे.
माझा एक प्रश्न असा आहे की तुम्हाला कधी असं वाटलं का की आपण कुठे अभिनयाचा कोर्स किंवा कुठे अभिनय शिकायला पाहिजे, म्हणजे तुम्हाला असं वाटलं का?
तसं म्हणजे आमच्या काळामध्ये हा कोर्स वगैरे काही नव्हता, तर आम्ही असं बघून बघूनच कला शिकलेली आहे. तर त्यामुळं आम्हाला हा ॲक्टिंग कोर्स करावा हा काही वाटलंच नव्हतं. हे झाडाखालचे तमाशे असायचे ते बघायचे. आणि पहिल्या वेळेस मला वाटतं शहाऐंशीला मी नाजुका सिरियल केलं निळू फुले भाऊंच्या श बरोबर, सुलभा देशपांडेंच्या बरोबर.
हं, हं, हं. हं,
त्यावेळेस मला थोडासा खो एवढा काय अनुभव नव्हता, पण भाऊचा सहवास लाभल्यामुळं मला कलेमध्ये पूर्ण उभारणी मिळाली.
हं.
आणि नंतरच्या काळामध्ये एक मी नाटक, न्याय नाटक केलं होतं.
हं, हं.
ते न्याय नाटक मी गंधर्वला नेहरू नेहरूला लावल्याच्या नंतर मी प्रमुख पाहुणे म्हणून भाऊला उषाताईला बोलवायचो.
हं, हं.
तर माझा काही शो चालायचा नाही की मी तिथं निर्माता म्हणून जनार्दन कांबळे असं लिहायचो.
हं, हं.
तर माझं कांबळे म्हणल्याच्या नंतर कोणी माझं काही कार्यक्रम पाहतच नव्हते. तर मी भाऊंना म्हणलं, भाऊ आणि वाला वालकर होते, दीपक राक्षे होते, मी गंधर्वतीमध्ये त्यांना बोललो की भाऊ असा असा प्रॉब्लेम होते.
हं, हं, हं.
तर ते म्हणले, अरे जना भाऊ घाबरायचं काय, तू सरळ थोडंसं नावात चेंजिंग कर, सगळं काही व्यवस्थित होईल.
हं, हं.
मग म्हणलं भाऊ काय नाव द्यायचं? तर निळू भाऊ म्हणले तू कांबळे म्हणून करतोस ना, जनाबापू पुणेकर कर.
हं, हं, हं.
आणि त्या टायमाला असे सिम्बॉल बनवलेले असायचे पेपरसाठी.
हं, हं.
तर मग मी खरंच सरांचं ऐकून भाऊंचं ऐकून मी गेलो आणि ते केलं. तर दुसऱ्या शोला माझा कमीत कमी मला तीनशे ते चारशे रुपयाचा जास्त माझा धंदा झाला. मी भाऊंना म्हणून, भाऊ मला फरक पडला दोन तीनशे रुपयाचा, बघ म्हणले असं होतंय.
हं, हं.
कारण आपला असं जर नाव दिलं पुणेकर म्हणल्यानंतर वेगळं वाटलं लोकांना, जरा बुकिंग वाढलं.
हं, हं, हं. बरोबर.
तर अशा काही गोष्टी मी करत गेलो होतो.
हं, हं. कधी तुम्हाला असं वाटतं का की तुम्ही एक दिवस अ, मोठ्या पडद्यावर दिसताल म्हणून पुन्हा एकदा?
म्हणजे आता इथून पुढे तर मी आहेच पडद्यावर दिसण्यासारखं आहेच.
हं, हं.
मलाकडं माझे साताऱ्याचे संजय देवकर म्हणून आहेत, त्यांनी मला दोन तीन पिक्चरमध्ये चान्स दिलेला आहेच.
त्यांचे पिक्चर आहेत एक वचपा नावाचा, पुन्हा एक शंभो नावाचा, आणि त्याच्यामध्ये मी छोट्या मोठ्या भूमिका करतच आलेलो आहे. आणि त्यांनी सरांनी मला खूप चांगले चांगल्या चांगल्या भूमिका दिल्या, मी आनंदाने चांगल्या रीतीने ते पार पाडलेले आहेत.
आता बऱ्याचदा असं होतं की म्हणजे आपण जर स्लम एरियामध्ये राहतो, जर स्लम एरियामध्ये म्हणजे कलाकाराच्या दृष्टीने तो पुढे जाण्याचा प्रयत्न करतो, पण काही टवाळकी मुलं असे असतात की कोणी तुम्हाला कधी असे चिडवलं का, कोणी तुम्ही तुमची थट्टा केली का?
हां, तो विषय म्हणजे असा आहे, ज्या एरियामध्ये आपण राहतो ते म्हणतात ना मराठीमध्ये, जिथं पिकतं तिथं विकत नसतं. त्यांना आपण काय करतो हे काय माहिती नसतं, हे भरमाचा भोपळा असतो. ते आपल्याला आपण जरी कॅमेऱ्यासमोर कुठे शूट चालू असेल तिथं गेलो तर ते लोक तिथे येऊन काही ना तरी बडबड करतात, ए तुला काय कळतं काय नाही, हे विषय चालतच असतो. तर आपण ह्या नटेश्वरच्या समोर असल्याच्या नंतर आपण त्यांच्याकडे लक्ष द्यायचे नाही. camera हे आपले लक्ष्मी आहे, डायरेक्टर हे आपले दैवत आहेत, ह्या दृष्टीला धरून आपण चालायचं असतं पुढं. कोण काय बोलतं ह्याच्यावर लक्ष द्यायचे नाही. आणि खूप माझ्या जीवनामध्ये असे अनुभव आहेत की माझं शूट चालू असताना एक आमच्या राहुल सरांचं शूट आमच्या वस्तीमध्येच चालू होतं, आशा एक प्रवासचं म्हणून. ज्या टायमाला आम्ही camera फेस करत होतो त्यावेळेस आमच्या वस्तीतलेच काही मुलं आम्हाला शिव्या घालत होते, तर आम्ही त्यांच्याकडे लक्ष देता आम्ही आपला camera फेस करत होतो, असं त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. असे अनुभव खूप आहेत माझ्याकडे.
भीमनगरमध्ये की काही तमाशा वगैरे व्हायचे, तर हे तमाशा म्हणजे कुठून यायचे, म्हणजे तुमच्या मार्फत तमाशा यायचा का तुम्ही स्वतः तमाशा स्टेजवर करायचा?
तो काळ असा होता की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे माझे स्वर्गवासी बंधू नगरसेवक पुण्याचे उपमहापौर नवनाथजी कांबळे हे जयंतीचा उत्सव असल्याच्या नंतर असं ठरायचं कुठल्या वर्षी कुठला कार्यक्रम घ्यायचा, गायन पार्टी घ्यायची का ऑर्केस्ट्रा घ्यायचा आहे का लोकधारा घ्यायची. हा विषय घेत असताना एक वेळेस आम्ही प्रस्ताव मांडला की साहेब म्हणलं की आम्ही एक कलावंत आहेत भीमनगरचेच, तुम्ही आमचा का शो लावत नाहीत? अरे ते म्हणले बापू शो लावायला तुमचं बजेट जास्त आहे. तर म्हणलं सर असं काय नसतं, तुम्ही सांगाल त्याच्यामध्ये करतो. तर आमचा एक लावणी शो आम्ही नवीनच काढला होता, सत्यभामा आवळे आणि आम्ही जनाबापू पुणेकरणी. तर त्यावेळेसमध्ये आम्हाला नऊ हजार रुपये देतो बोलले ते, स्टेज मी देतो. ठीक आहे म्हणलं सर, आपल्या समाजासाठी जयंतीसाठी आम्ही करतो कार्यक्रम. तसं माझी बहीण सत्यभामा तारगावकरला मी विनंती केली, अरे म्हणले बाई आपल्या वस्तीमध्ये कार्यक्रम करायचा आहे आणि ते एवढे रुपये देतात. तर ते म्हणले ठीक आहे चालेल म्हणले बापू. आता आम्ही कार्यक्रम केल्याच्या नंतर काही लोक हसले, काही लोकांनी शिव्या दिल्या इथं जयंतीला तमाशा ठेवल्या म्हणून. पण मी एकच माईकमध्ये सांगितलं की जयंतीला तमाशा ठेवणं हा काही गुन्हा नाही, हे कलाकार आपलेच आहेत. आणि बाबासाहेब सांगायचे त्यावेळेस की माझ्या चार भाषणापेक्षा एक जलसा चांगला, आणि त्यातून आम्ही पायात घुंगरू नाचतंय पाखरू जरी लावणी शो केला त्यामध्ये आम्ही पंचरंग कार्यक्रमाला शिवाजी महाराजांचे गाणे ठेवले, बाबासाहेबांचे होते, गौतम बुद्धाचे होते, अण्णाभाऊ साठेचे होते, लावण्या होत्या, बतावणी होती, रंगबाजी होती, मुजरा होता, हे आम्ही सगळं दाखवून दिलेलं आहे.
हं.
तर लोक खुश झाले होते. तर त्यावेळेस मग तिथून पुढे आम्हाला साहेबांनी दोन तीन कार्यक्रम आपल्या भीमनगरमध्ये दिले, आम्ही चांगल्या रीतीने ते पार पाडले कार्यक्रम.
हं, हं. म्हणजे तुमचा आता जर आपण पाहिला अभिनयाचा आतापर्यंतचा जो प्रवास होता आणि तुमच्या जे शरीरात पहिल्यापासूनच आपल्याला एक कला मिळते, कला कशी जोपासली आतापर्यंत?
कलेची आवड म्हणजे मला ला- तशी लहानपणापासून, मी पहिलं सांगितलं तसंच लहानपणापासूनच होती आणि मला कला अजून पण आवडेल, मरेपर्यंत आवडेल.
हं, हं. हं.
मला त्या कलेने कुठंतरी समाधानकारक केलं आहे. जरी लोक काही म्हणत असतील की कलेमध्ये काही नाही, आम्ही बरबाद झालो, पण कला केल्याच्या नंतर जी आपल्याला थोडंसं मानधन पाकिट मिळतं, त्याचा चांगल्या प्रकारे जर आपण उपयोग केला तर सगळं काय होतं.
हं, हं. हं, हं. हं, हं.
जरी समजा आमच्या काळामध्ये आम्हाला तीस रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये अशी नाईट होती.
हं, हं.
मी मगाशी सांगितल्याप्रमाणे नाजुकाला मला सहा रुपये पर डे होता, सहा रुपये.
हं, हं.
तरी मी इथून खानापूरला शूटिंगला जायचो.
हं, हं, हं.
जेव्हा आम्ही तमाशात काम करायचो तर मला आम्हाला नऊ हा नऊशे रुपये महिना असायचा.
हं, हं.
तर आम्ही त्या नऊशे रुपयामध्ये सगळं कुटुंब चालवून दोन पैसे पाठीमागं टाकून ह्या सगळ्या गोष्टी आजपर्यंत इथपर्यंत आलो आहे. आणि कला काय वाईट नाही आणि कला जोपासायला मला खूप आवडेल. आणि असे माझे कितीतरी कलावंत आहेत की कलेच्या जीवावर ते आज व्यवस्थित त्यांचं सुरळीत चाललेलं आहे.
हं, हं.
आणि काही कलावंत काही व्यसनाच्या आहारी गेलेत तर ते कलाकार संपलेत जमा असतात.
हं, हं. हं, हं. हं, हं.
असे त्यांनी कलेच्या माध्यमातून कलाच जपावी आणि आपल्याला जे काय मिळतं ते व्यवस्थित ठेवावं.
हं. हं, हं. आता जर आपण पाहिलं की जे जे मोठे कलाकार असतात त्यांच्याकडे मोठे मोठे घर असतात, गाड्या असतात, हे पाहून तुम्हाला वाटतं का की आपल्याकडे पण अ, पाहिजे म्हणून?
अ, असा विषय काय नसतो, प्रत्येकाच्या नशिबामध्ये असतं.
हं. हं, हं.
ते एक म्हण आहे, किसी की अमानत दे के हैवान ना होना, किसी की अमानत दे के हैवान ना होना, खुदा तुम्हें भी देगा परेशान मत होना. हा जो बोल आहे तर समोरचा का काय करतोय त्याच्याशी घेणं देणं नाही.
मस्त. हं. बरोबर.
आपल्याला कधी तिथपर्यंत पोहोचता येईल हा आपण आपल्या अंतःकरणानं प्रयत्न केला पाहिजे.
हं, हं, हं.
आज एखादा मोठा आर्टिस्ट आहे, तो आज अ, मोठ्या गाडीमध्ये फिरतो चाळीस पन्नास लाखाच्या, त्याचा एक बंगला आहे दहा वीस लाखाचा, मग आपला का नसावा?
हं, हं. हं, हं.
नाही, आज ना उद्या आपल्याला पण मिळणार आहे, तेवढी आपण हिंमत पकडली पाहिजे. हिंमत पकडल्यावर सगळं काही गोष्टी होतात. तर कलावंत आहे तर तो मोठा मी बारीक कधी म्हणायचं नाही.
हं.
रस्त्यावर पथनाट्य करणारा कलाकार आणि तो कलाकार सेम असं कधी लहान मोठा म्हणायचा नाही.